तर या संपूर्ण वातावरणामुळे खेड तालुक्यात सन एकोणीसशे पंच्याण्णव ची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळालं आणि तशी चर्चा देखील आता खेडमध्ये रंगली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विधानसभेवरती निवडून आलेले शिवसेना नेते यांना देखील युती सरकारच्या काळात पहिल्यांदा अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तसेच त्यावेळी गृह राज्यमंत्री पदाची जबाबदारी देखील सोपवण्यात आली होती. तर यावेळी देखील युती सरकारमध्ये शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचे सुपुत्र योगेशदादा कदम यांची दुसऱ्या टर्म मध्येच मंत्रिपदी वर्णी लागली आणि योगायोग म्हणजे त्यांना देखील गृह राज्यमंत्री पद मिळाल्याने खेडवासियांच्या आठवणी ताज्या झाल्याचं पाहायला मिळालं. आज खेड शहरातून राज्यमंत्री योगेशदादा कदम यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. शिवकालीन देखावा डोळ्यासमोर ठेवून ही भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यासाठी खास उंट, घोडे आणि मावळे यांचे आयोजन करण्यात आले होते. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली देखील शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची गृहराज्यमंत्री पदावरती निवड झाल्यानंतर खेड शहरात देखील त्यांचे जंगी आणि भव्य स्वागत करण्यात आलं होतं. त्यावेळी देखील मिरवणुकीला सिने कलाकार, मराठमोळे मर्दानी खेळ आणि लक्षवेधी कार्यक्रम या मिरवणुकीत आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे आजच्या मिरवणुकीतील कार्यक्रम पाहून खेडवासियांना पुन्हा एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या आठवणी ताज्या झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत खेडचा गड अबाधित ठेवण्यात भाईंना यश मिळालं. त्यामुळे आता पुन्हा या मतदारसंघावरती त्यांचेच सुपुत्र आमदार योगेशदादा कदम यांची वर्णी लागल्याने भाईंप्रमाणेच गृहराज्यमंत्रीपद मिळाल्याने या मतदारसंघावर पुढील अनेक वर्ष आता आमदार योगेशदादा कदम यांचे वर्चस्व कायम राहणार यात काही शंका नसल्याचं आता बोललं जात आहे आणि आनंद देखील व्यक्त केला जातोय.